चला आज आपापल्या मनातलं बोलूया. मनात खोलवर दडून ठेवलेली गुपितं एकमेकांसोबत खोलूया. सांग ना मला मोकळेपणाने, काय सुरू आहे तुझ्या आयुष्यात? नाही चूक बरोबर ठरवणार मी. सांग ना, काय चाललंय तुझ्या मनात? हो, पाहतेय की मी आजकाल जरा जास्तच आनंदी भासवताय. सर्व आलबेला हे दाखवत सगळ्या जगाला फसवताय. तुझ्या हसऱ्या चेहऱ्यामागचं दुःख मला का कळत नाही? उगाच नाही बोलत, पण खऱ्या मैत्रीत काहीच लपत नाही. आनंद, उत्साह, सुख, प्रेम यासारख्या द्वेष, राग, दुःख या सुद्धा आहेत की भावना. मग नेहमी चांगलंच दाखवताना खऱ्या भावना का लपवाव्या? ठीक आहे, नाही आवडत दुःखाचं प्रदर्शन मांडायला, पण आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत नको का ते बोलायला? दुःख मनात साठलं ना की रक्तसुद्धा गोठू लागतं. बाहेर आनंदी दाखवताना आत सगळं तुटू लागतं. मग म्हणतील सगळे, अरे एवढा हसरा चेहरा क्षणार्धात काळाच्या पडद्याआड गेला. कसं कळणार? जाण्याआधी तो जीव रोज तीळ तीळ मेला. बोल ना मोकळेपणाने, नको करूया दिखावा. वाईट वाटतंय, राग येतंय, का नको तो दाखवावा? मनातलं बोलल्याने मन अगदी हलकं होईल. दिखाव्याच्या नाही, खऱ्या खुऱ्या जगात जगायला सज्ज होईल.